नमस्कार मंडळी, आज शिर्डी इथे आलो आहे श्री साईनाथाचे दर्शन घेण्यासाठी. चला तर मग आपण जाऊया साईनाथाच्या दर्शनासाठी. तुम्ही तयार आहात ना? चला मग आता साईनाथाच्या दर्शनाला जाऊया. ही शिर्डी खूप सुंदर परिसर. हे साईनाथाच्या दर्शनाचं रोडवरून दिसणारं सुंदर असं बोर्ड, ज्यावर साईनाथ समाधी मंदिर असं लिहिलं आहे. आणि त्याच पुढे साईनाथाचं पवित्र असं सोनेरी मंदिर, जे पाहून मन कृतकृत्य होतं. त्यापुढे साईनाथाची सुंदर एक मनमोहक छबी, जी खूपच आम्ही आरतीच्या वेळेतच पोहोचलो होतो, त्यामुळे आम्हाला आरतीचा लाभ घेता आला. तुम्ही पण नक्कीच आरती महाप्रसादाचा लाभ घ्यावा, यावं नक्कीच शिर्डीला. आल्याशिवाय साईनाथ काय आहे आणि साई मंदिर कसं आहे हे कळणार नाही मित्रांनो. साईनाथाच्या शिर्डीला नक्कीच भेट द्या. इथेच हा परिसर खूप छान बघा, सर्व सजलेला नटलेला हा परिसर साईनाथाच्या आजूबाजूला आहे. तिथून थोडंसं पुढे गेलं की द्वारकामाई, जिथे साईबाबा नित्य बसत असत आणि सगळ्यांना ज्ञान आणि जिवंत धुनी तिथे आजही चालू आहे साईनाथांनी पेटवलेली, जी अखंड आहे. खूप भारी. हे साईनाथाचे भक्त होते हाजी बाबा, त्यांची ही झोपडी इथे स्थापित आहे. त्याच्याच समोर चावडी आहे, ज्या चावडीत बसून साईबाबा सगळ्या प्रश्नांचे निरर्थक हे निरसन करत. आणि ह्या हे एक गेट आहे, या गेटमधून हे बघा चावडीचं दिसणारं सुंदर रूप. आणि ह्या गेटमधून पुढे गेलं की हे दक्षिणमुखी मारुतीचं मंदिर आहे, जे सर्वांसाठी खूपच पवित्र आणि छान हे मारुतीचं रूप आहे, जो इथून सहज दिसतो. आणि हा सभामंडप, विशालकाय सभामंडप इथे मारुतीच्या मंदिराच्या बाजूलाच आहे, ज्यामध्ये विविध कीर्तनाचे, भजनाचे, साई कीर्तनाचे कार्यक्रम होत असतात. साई भक्त इथं त्याचा आनंद घेताना दिसतात आणि खूपच भव्य दिव्य असं हे सभामंडप बनवलं आहे. चला तर आता आपण भोजनालयाकडे जाऊया, प्रसादालयाकडे. हे प्रसादालय खूप सुंदर अशा पद्धतीने सजवलेलं, नटलेलं आहे. संपूर्ण सौर ऊर्जेवर बनणारा हा प्रसाद सर्वांना खूप तृप्त आणि मनसोक्त जेवणाचा आनंद देऊन जातो. ही साईबाबांची विशाल मूर्ती जी अन्न शिजवताना इथे ठेवली आहे. खूपच सुंदर वाटते ती मूर्ती बघून. साईनाथांनी खरोखरच असं सर्वांना जेवायला घातलेलं आहे आणि तेच पुढे ते आजही ते रेकॉर्ड सुरू आहे. एका वेळेस तीन ते चार हजार लोक इथे ह्या प्रसादाचा लाभ घेतात. खूपच सुंदर असं भोजनाची चवही आहे. दोन भाज्या, वरण, भात, भाज पोळी आणि एक स्वीट असं निशुल्कपणे आपल्याला जेवायला, पोटभर जेवायला मिळतं. आपणही या प्रसादाचा लाभ नक्की घ्यावा मित्रांनो. बघा किती सुंदर पद्धतीने ते वाढतात. प्रत्येकाला विचारून अगदी मनसोक्तपणे जेवण्याचा आनंद सर्वजण घेत आहेत. आपणही नक्कीच भेट द्या. तिथून पुढे हे साईनाथाची बनवलेली एक विशाल मूर्ती खूपच सुंदर आहे, ज्या मूर्तीच्या हातातून पाणी पडतं आणि त्या मूर्तीच्या समोरच असं तीन नंबरचं गेट आहे, जिथून आपण दर्शनाला जाऊ शकतो साईनाथाच्या. हे ते गेट आणि तिथून सगळी सगळा परिसर तिथून दिसतो. हे बघा, साईनाथाच्या हातातून त्या हंड्यातून पाणी पडताना दिसतं. मित्रांनो, सर्व ही एकदा नक्कीच भेट द्या. धन्यवाद. जय साईराम. नक्की भेट द्या मित्रांनो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.